राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून म्हणजेच एन एच ए आयकडून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे म्हणजेच एम एस आर डी सीकडे वर्ग केलेला सोलापूर रस्ता ते पुणे बंगळुरू रस्त्यादरम्यान एकतीस किलोमीटर लांबीच्या रिंग रोडच्या कामासाठी ठेकेदार कंपन्यांनी अंदाजित रकमेपेक्षा पस्तीस टक्के जादा दरानं टेंडर भरल्याचं समोर आलंय. महामंडळानं पाच हजार चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित धरला होता. प्रत्यक्षात सहा हजार सातशे तेहतीस कोटी रुपये म्हणजेच अंदाजित रकमेपेक्षा एक हजार पाचशे सत्त्याण्णव कोटी रुपये जादा दरानं कंपन्यांनी टेंडर भरले आहेत. महामंडळानं यापूर्वी पश्चिम आणि पूर्व भागातील रिंग रोडच्या कामासाठी टेंडर काढल्या होत्या. त्यावेळी अंदाजित रकमेपेक्षा चाळीस ते पंचेचाळीस टक्के वाढीव दरानं कंपन्यांनी टेंडर भरले होते. त्यामुळे अडचणीत आलेल्या महामंडळानं त्रयस्थ संस्थांकडून टेंडरची तपासणी केली. त्यांनीही जादा दरानं टेंडर आल्यामुळे कंपन्यांबरोबर तडजोड करून अंदाजित रकमेपेक्षा जास्तीत जास्त पाच टक्के जादा दरानं टेंडर स्वीकाराव्यात किंवा फेर टेंडर काढाव्यात अशी शिफारस महामंडळाला केली होती. मात्र महामंडळानं याकडे दुर्लक्ष करून कंपन्यांशी तडजोड करत पंचवीस टक्के जादा दरानं टेंडर स्वीकारल्या. त्यामुळे बावीस ते तेवीस हजार कोटींचा अपेक्षित खर्च आता चाळीस हजार कोटींवर गेलाय. टेंडर अंदाजित रकमेपेक्षा पस्तीस टक्के जादा दरानं कंपन्यांनी भरल्याचं समोर आलंय. यावरून रिंगरोडवरील खर्च आता चाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक होणार असल्याचं स्पष्ट झालंय. पूर्व भागातील रिंग रोड हा पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग, नाशिक सोलापूर तसंच सातारा बंगळुरू महामार्गाला जोडणारा आहे. तसंच मावळ, खेड, हवेली, पुरंदर आणि भोर तालुक्यातून जाणार असून पाच तालुक्यातील सेहेचाळीस गावांमधून हा रिंग रोड जाणार आहे. याची एकूण लांबी एकशे तीन किलोमीटर तर रुंदी एकशे दहा मीटर असणार आहे. खेड तालुक्यातील खालुंब्रे, निघोजे, मोई, कुरुळी, चिंबळी, केळगाव, आळंदी, चऱ्होली खुर्द, धानोरे, सोळू, मरकळ, गोलेगाव या भागातून हा मार्ग जाणार आहे.